माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावीत यांच्या वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा गौरव महोत्सवाचं आयोजन. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावीत यांच्या वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा गौरव महोत्सवाच्या वतीनं नंदुरबार जिल्हा क्रीडा संकुल इथं जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज रविवार दुपारी माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, वैदाने गावचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, क्रीडा शिक्षक बळवंत निकुम, क्रीडा शिक्षक राजेश शहा, क्रीडा शिक्षक त्रिवेदी सर यांच्यासह जिल्ह्यातून आलेले विविध खेळाडू उपस्थित होते. मैदानावर स्वतः माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी बॅडमिंटन खेळ स्पर्धांना सुरुवात केली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.